आम्हाला सुचत नव्हतं कुठे जावं. ट्रेनची वाट बघतोय आणि आम्ही तिकीट घेतलंय ट्रेनचं. अनप्लॅन्ड ट्रिप झाली. यारा टू रेडी रेडी फॉर घरी नाहीये आणि आम्ही निघालेलो आहोत बाहेर फेर फटका मारायला. बघूया बाहेर काय काय मिळतं ते. याराला बाहेर जायला खूप आवडतं. यारा कायम एक्साइटेड असते बाहेर जाण्यासाठी. कसं? तर आम्ही ऑटोत बसलेलो आहोत. आम्हाला सुचत नव्हतं कुठे जावं, तर इथे एक शिवार गार्डन आहे, इकडे आम्ही चाललोय आणि याराला तिकडे मज्जा येईल. दोन दिवसापासून मी नाही, कैलाश नाही, तर म्हटलं आज सुट्टी आहे, तिला घेऊन जावं. या आधी पण तुम्ही ब्लॉग मध्ये शिवार गार्डन बघितलं असेल, त्याचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, पण हा शॉर्ट ट्रिप आहे यारासाठी. यारा काय दिसतंय? याला याराला हे रेस खूप आवडतायत. <laughs> छान आहे, छान आहे. वा वा, हे बघ गाडी. चल आपण पण बसू हा गाडीत. बुम, बुम, बुम. कसं यारा? यो, मागच्या वेळी आली तेव्हा खूप लहान होती, आता तिला कळतंय तर ती खूप <laughs> कावरी बावरी झाली आहे. काय बघू आणि काय नाही, नाचते. यो यो. याराला ट्रेन खूप आवडते, तर आम्ही ट्रेनची वाट बघतोय आणि आम्ही तिकीट घेतलंय ट्रेनचं. बघूया. जुग जुग गाडीत बसायचंय आपल्याला. जुग जुग गाडी, जुग जुग गाडी आली.
यारू झुकझुक गाडीत बसले यारू. येऊ. आंटीला कॅमेरा ओपन करता येत नाहीये, सो मी त्यांना कॅमेरा ओपन करून दिलाय. तर आता ते एन्जॉय करतायत. जंगल सफारी. अशा प्रकारे आम्ही दोन राऊंड घेऊन लास्ट स्टॉपला पोहोचलेलो आहोत. खूप मजा आली, यारापेक्षा मलाच जास्त मजा आली. एकदम बिझी झालेली आहे, बिरबिरते तिची नजर सारखी. सो thank you. चलो आपका स- सफर खत्म हुआ. बाय बाय अंकलला बाय.
ट्रेनची मज्जा करून झाल्यानंतर आम्ही वळलो पाणीपुरीच्या स्टॉलकडे. पाणीपुरी मला खूप आवडते आणि याराला पण खाऊ खायचा होता, तर मी पाणीपुरीसोबत शेव कायम घेते आणि तिला खायला देते. ती शेव एन्जॉय करते आणि मी पाणीपुरी. आणि येता येता सगळ्यांना ती फक्त खा खा अशी म्हणत असते. आता तुम्हाला दिसत असेल मी व्हॉइस ओव्हर करते, कारण तिकडे म्युझिकचं कॉपीराईट येऊ शकतं, त्यामुळे मला व्हॉइस ओव्हर द्यावा लागतोय. आणि पाणीपुरी खायला मला खूप आवडतं, पण खरं सांगते ही पाणीपुरी अजिबात चांगली नव्हती आणि त्याची कॉस्टही खूप जास्त होती. पाणीपुरी खाल्ल्यानंतर सुखापुरी मागण्याचा आयटम मी कधीच विसरत नाही. सुखापुरी मला पाणीपुरीपेक्षा जास्त आवडते. ही सुखापुरी पाणीपुरीपेक्षा टेस्टी होती.
यार इकडं बघ, इकडं बघ. मागच्या वेळी आली तेव्हा काही कळत नव्हतं याराला आणि यावेळेस फुल एन्जॉय करते. मजा येते यार मुलांसोबत वेळ घालवायला, खूप छान वाटतंय आणि तिला एकदम मजेत बघून मी एकदम खुश झालेली आहे. आम्हाला जुगजुग गाडी इतकी आवडली की आम्ही परत परत त्याच्याकडेच जातोय ना. आता नाही, आता नाही, नंतर नंतर. गाडी स्टेशनला थांबलेली आहे, अंकलची परमिशन घेऊन आम्ही फक्त बसलो यात, हो ना? वा- कोण आहे? कोणाला हाय करतेय? अच्छा, बुब्बूला हाय करतेय. आलेलो आहोत टॉय सेक्शन कडे. यो याराला कुठलं टॉय आवडतं बघूया गड्या. त्याची भांडणं करतात बघ पप्पी. <laughs> पप्पी करा करा. सो याराला आम्ही घेतली आहे बबल गन आणि मध्ये घेतली आहे स्लेट. सो यारा, मज्जा आली तुला? होपफुली याराला मज्जा आली असेल. तिला आली की नाही माहिती नाही, पण मला खूप मज्जा आली. मी सहज खाली चक्कर मारायला म्हणून तिला घेऊन आले होते आणि अनप्लॅन्ड ट्रिप झाली.
हे बघा, ती खुश झाली आणि आता तिला आत्ताच ओपन करायचंय. ठीक आहे, मी तिला ओपन करून देते आता.
इकडं बघ बेटा.
<laughs> तिला अजून माहिती नाहीये ते कसं करायचंय.
यारा,
Thank you.
मज्जा आली? हो. किती आहे मोजा?
अँड किती आहे? किती आहे? Very good. चल
हे बघ.
लहानपणीची आठवण ताजी झाली. एक, दोन, तीन, चार, पाच. एका हाताने लिहिता नाही येते आणि याराला पण ते जमलंय हे, तिला पण ते आवडली आहे पाटी. हो ना बाळा?